ही वस्तू बघितली काय आहे? हे बघितलं? हे कसं होतंय काम? हे बघा. तर पाठीचा कणा जो आहे तर त्याच्यामधली चकती झिजते म्हणजे नेमकं काय होतं, तर हे दोन हाडं आणि याच्यामध्ये ही गादी आहे आणि हे सातत्यानं काम करून ह्याच्यावरती प्रेशर लागतं आणि त्याच्याबरोबर इथं नस आहे, दिसते ही नस, तर या नसेवरती असं प्रेशर पडतं. हे बघा प्रेशर, आणि हे जसं जसं प्रेशर पडायला लागतं म्हणजे हे प्रेशर पडलं, असं मणक्यावरती प्रेशर पडतं. कधी कधी ही गादी फुटून बाहेर येते, फुटून बाहेर येते म्हणजे अशी, आणि हे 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 जे नसेवरती प्रेशर पडतं ती नस पायापर्यंत जाते आणि ती पायापर्यंत जाते आणि वेदना करायला लागते. मग आपण म्हणतो की मला सायटिका झाली किंवा माझ्या कमरेमध्ये मणका जो आहे तो मणक्याच्या मध्ये गादी आहे त्याची झीज झाली असं डॉक्टरांनी सांगितलं. त्याला काय, त्याला सगळ्यात उत्तम आयुर्वेद आहे. आयुर्वेदामध्ये पंचकर्माच्या ट्रीटमेंट आहेत. पंचकर्मामध्ये कटी बस्ती नावाची ट्रीटमेंट आहे आणि ती केल्यानंतर कमरेचं हे दुखणं, ही झालेली झीज जी आहे तर ती बऱ्याच प्रमाणात त्याच्यातल्या वेदना ज्या आहेत ते कमी करता येतात. त्यामुळे जवळच्या आयुर्वेदिक वैद्याला जाऊन भेटा. पाठीच्या दुखण्याच्या बाबतीत, मणक्याच्या बाबतीत आयुर्वेदाची ट्रीटमेंट बेस्ट आहे.